नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर चला, आपण आज बोंबील बनवणार आहोत. तर हे बोंबील मी चांगले साफ करून घेतलेले आहेत आणि पहिला आपल्याला यांना भाजून घ्यायचं आहे. ते बघा, इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला. त्यानंतर आपण चांगले असे बोंबील भाजून घेऊया. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, बोंबील जे होते ते आपण चांगले भाजून घेतलेले आहेत आणि आपण गॅस बंद करतो. त्यानंतर आपण यांना एका ह्याच्यामध्ये काढून घेऊया भांड्यामध्ये. थोडं थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर आपल्याला 2 ते 3 पाण्यामध्ये चांगले धुवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आपण चांगले 2 ते 3 पाण्यामध्ये चांगले धुवून घेऊया बोंबील. तर हे बघा, आपण चांगले धुवून घेतलेले आहेत आणि यामध्ये आपण थोडंसं हळद घालूया थोडी आणि थोडंसं मीठ घालूया आणि थोडंसं आपल्याला यामध्ये हिंग घालायचं आहे. थोडासा हिंग घातलेला आहे. मग त्याला चांगलं असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण याला आता साईडला ठेवूया आणि इकडे आपण कांदे घेतलेले आहेत 4, 2 टोमॅटो आणि थोडी कढीपत्ता घेतलेली आहे. तर आपण कांदे जे आहेत ते चांगले कापून घेऊया. ते चांगले असे पहिला सोलून घ्या. थांब, सोलून दाखवते. तर कांद्यांची पूर्ण सालं काढून घेतलेली आहेत. ते चांगले कापून घेऊया कांदे. हे बघा, इथे आपण कांदे जे आहेत ते बारीक कापून घेतलेले आहेत. त्यानंतर टोमॅटो जे आहेत तेही आपल्याला चांगले कापून घ्यायचे आहेत. जे टोमॅटो आहेत ते पण आपण बारीक कापून घेतलेले आहेत आणि कढीपत्ता जी आहे ती आपल्याला चांगली अशी चिरून घ्यायची आहे. आणि इथे मी कढई जी आहे ती गरम करायला ठेवलेली, तर आपण त्यामध्ये तेल घालूया. हे बघा, 2 पळी तेल घालते. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण घालूया कांदा. कांदा घालूया.
चांगला कांदा तेलामध्ये फ्राय करून घेऊया आपण. त्यानंतर लगेच आपल्याला इथे जी कढीपत्ता आहे ती घालायची आहे. चांगलं फ्राय करून घेऊया. तर हे बघा, आपला जो कांदा आहे चांगला फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपण लगेच टोमॅटो घालूया, त्यालाही चांगला फ्राय करून घेऊया. तर हे बघा, कांदा आणि टोमॅटो आहे तो चांगला फ्राय झालेला आहे. तर त्यामध्ये आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर मी इकडे लाल मिरची पावडर आहे ती इथे मी कमीच घालते, कारण की मुलींना बोंबील खूप आवडतात पण तिखट नाही लागत, त्यामुळे मी 1.5 चमच घातलेले आहे. आणि जर तुम्हाला तिखट पाहिजे तर तुम्ही जास्त घालू शकता लाल मसाला. त्यानंतर मी इथे थोडीशी हळद घेतलेली आहे, ती घातली आहे. त्यानंतर इथे मी जे मीठ घेतलेलं आहे, मिठाचं प्रमाण मी हे कमी घेतलेलं आहे, कारण की मी ऑलरेडी बोंबलांना मीठ लावलेलं आहे. त्यानंतर मी इथे धन्याची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी जे गरम मसाला आहे तो घालते. चांगलं आपण याला असं एकजीव करून घेऊया. त्यानंतर आपल्याला ह्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, चांगलं असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे इथे बोंबील जे धुवून ठेवलेले त्याला आपण हिंग, हळद, मीठ लावून ठेवलेलं होतं ते आपण यामध्ये घालतो. त्यालाही आपण चांगलं फ्राय करून घेतो. पण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याला शिजवणार आहोत. हे बघा, थोडं पाणी घातलं, परत आणखी थोडं पाणी घालणार. त्यानंतर मी यावरती झाकण ठेवणार आहे. तर हे बघा, चांगला तेल सुटला आहे. आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा थोडं पाणी घालायचं आहे आणि असं हलवायचं आहे. त्यानंतर आपल्याला असं थोडं थोड्या वेळाला थोडं थोडं पाणी घालून याला शिजवायचं आहे. पुन्हा परत याच्यावरती झाकण ठेवून थोडा थोड्या वेळाला आपल्याला यात पाणी घालायचं आहे. तर चला बघूया, पुन्हा आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून म्हणजे आपल्याला 1 ग्लास पूर्ण पाणी यामध्ये घालायचं आहे, पण थोडं थोडं करून घालायचं आहे.
चला, ते बघा, आपली बोंबलाची भाजी जी आहे ती झालेली आहे आणि यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालूया, चांगली अशी हलवून घेऊया. ते बघा, आपण आता गॅस बंद करतो. हे बघा, आपली बोंबलाची भाजी जी आहे ती झालेली आहे. जर तुम्हाला माझी बोंबलाची भाजी आवडली असेल तर मला माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.